आज पाचोऱ्यात मेळावा झाला, निर्धार मेळावा. आजपासून खऱ्या अर्थाने किशोरआप्पांनी प्रचाराला सुरुवात केली.
हे बघा, त्यांची नेहमीची पद्धत आहे की ज्यावेळेस ते आमदार होतात त्याच्या 5 वर्षानंतर ते लोकांच्या समोर आढावा एक प्रकारचा मांडत असतात. त्याचप्रमाणे त्यांनी आज या ठिकाणी आढावा मांडलेला आणि विजय संकल्पाची या ठिकाणी सभा घेतलेली आहे. ही त्यांची मतदारसंघाची त्यांची सिस्टीम आहे आणि मला तरी असं वाटतं की आजपासूनच मला सांगायला अभिमान वाटतो की त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
हो, एकंदरीत या कार्यक्रमात भाजपचे सर्व जिल्ह्यातील आमदार असतील, मंत्री असतील, आम्ही निमंत्रण दिलेलं होतं. आपण त्या ठिकाणी भाषणामध्ये खंत देखील व्यक्त केलेली आहे. त्या ठिकाणी एकही जण या ठिकाणी उपस्थित नव्हतं.
निश्चितपणाने मी या भाषणातही बोललेलो आहे आणि मी वरिष्ठांकडे या गोष्टी मांडणार आहे की युतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये, जेणेकरून ज्याचा विपरीत परिणाम पूर्ण महाराष्ट्रावर होईल. आणि मला तरी असं वाटतं की उद्याच्या दिवशी कॅबिनेट आहे, आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय गिरीश भाऊ असतील किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्यापर्यंत ही आम्ही माहिती देणार आहोत की जेणेकरून लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे आपण एक संघ राहून निवडणुका लढण्यानंतर काय परिणाम होतो, देशाचा वारा इकडे तिकडे असताना सुद्धा ना आपण एक संघ असल्यामुळे दोघं सीट आपल्या लोकसभेच्या निवडून येऊ शकल्या. तसं जर आपण एक संघ राहिलो तर जळगाव जिल्ह्यामध्ये 11चे 11 आमदार आपले निवडून येऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्यामध्ये फूट असणं हे आपल्याकरता नुकसानीचं या ठिकाणी चित्र आहे असं मला सांगावंसं वाटतं.
भाऊ, संजय राऊत असं म्हणाले की आम्ही उमेदवार आयात करू, मात्र गुलाबराव पाटलांना विधानसभेत जाऊ देऊ.
अरे मी पहिलेच बोललो होतो बाबा की ते आयात करणार आहे आणि मी तयार आहे. मी जसं किशोरआप्पा लंगोट बांधून तयार आहे तसं मी अंगाला तेल लावून तयार आहे. चल.